सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ही ऑर्डर जी आहे ती नाशिकच्या ताईंची आणि सुधाकर दादांची आहे. नाशिकवरून आहे ताईंची आणि सुधाकर कुलकर्णी नागपूरवरून आहे, सॉरी ठाण्यावरून आहे. तर बघू शकता सुंदर असे त्यांनी दोन कलश घेतलेले आहेत आपल्याकडे. म्हणजे दोन्ही ऑर्डर मी मिक्स करते बरं का. तर त्यांनी हा मोठ्या साईजचा कलश घेतला आहे, हा पितळेचा जड आहे, भरीव आहे. आणि ताईंचा आहे तो असा, म्हणजे हा ताईंचा आहे, हा दादांचा आहे, छोटासा कलश आहे. त्यांची इच्छा होती की ताई एक व्हिडिओ बनवा आमच्या पूजा साहित्याचा. त्यांनी आपल्याकडं तिसऱ्यांदा ऑर्डर केलेली आहे. नवरात्र आहे बरं का, त्यामुळे बघा ऑर्डरचा लोड आहे. सोमवारपर्यंत, उद्यापर्यंतच ऑर्डर तुमच्या ऑनलाईन घेतल्या जातील नवरात्राच्या. आणि तुम्हाला अर्जंट हवा असेल तर तुम्ही आमच्या शॉपला चिंचवडच्या येऊन साहित्य घेऊ शकता. अगदी नवरात्रामध्ये 9 दिवस शॉप चालू आहे. तर बघू शकता कुबेर भगवानांची मूर्ती एक आहे. त्यासोबत बघा स्वामींची रोज अभिषेक करण्यासाठी छोटीशी मूर्ती घेतलेली आहे. शुभ लाभ हे जे दोन्ही चिन्ह बघताय हे कलश आहेत, तर हे दरवाजाला लावायचे. त्याला बघा असं हँगिंग पण आहे, तुम्ही शुभ लाभ दरवाजाला सुद्धा लावू शकता. खूप सुंदर घेतलेला आहे. तर बघू शकता मोती शंख आहे, हा मोठ्या साईजचा आहे. त्याच्यामध्ये बघा हा छोटासा मोती शंख आहे, दोन, हा मीडियम साईज आहे, हा मोठा, दोन्ही मोती शंख घेतलेले आहेत. कासव घेतलेला आहे, तर कासवाला बघा असा अंक आहे, अंक असणारा छोटासा कासव आहे, हा सुद्धा घेतलेला आहे. तर बघा दोन्ही ऑर्डरमध्ये चांदीची मूर्ती आहे. ही बघा दोन्ही ऑर्डरमध्ये चांदीची माता लक्ष्मीची बघा, अगदी बघा किती ग्रॅमचे सांगू तुम्हाला, 24 ग्रॅमची आहे जवळपास बघा, 24 ग्रॅमची आहे. 24 ग्रॅमची लक्ष्मीची चांदीची मूर्ती, मोती आणि पवळे, मोती आणि पवळे घेतलेले आहेत आणि चांदीची लक्ष्मी आहे. हे मोती जे आहेत ती सेवेसाठी घेतलेत नवरात्रासाठी. 10 मोत्यांची डब्बी असते. त्यासोबत बघा सुंदर असे दोन निरांजन घेतलेले आहेत. हे कमळाचे निरांजन ह्याला म्हणतात. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा. ऑनलाईन तर तुम्हाला नवरात्रासाठी हवं असेल तर उद्यापर्यंतच बुकिंग घेतलं जाईल. उद्यानंतर तुम्हाला आमच्या शॉपला यायचं आहे, कारण कसं आहे नवरात्रीचं पूजा साहित्य नसेल तर तुम्ही बुकिंग करू शकता, पण नवरात्री दिवशी हवं आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करा चिंचवडच्या. तर ह्या दोन सुंदर असे निरांजन घेतलेले आहेत ताईंनी. तसे गजांत लक्ष्मी पण आहेत बरं का, जसं की लक्ष्मीची सेवा करताना पितळेचे किंवा चांदीचे किंवा अगदी मार्बलचे सुद्धा ठेवू शकता. हे बघा अगदी छोट्या साईजचे गजांत लक्ष्मी सुद्धा आहे. फोटो तुम्ही वेगळा घ्या. तर बघा असे गजांत लक्ष्मी आहेत अगदी छोट्या साईजचे. तसंच बघा दक्षिणावती शंख, दक्षिणावती शंख ह्याच्यात पाणी भरून आपण देवघरामध्ये ठेवतो, तो घेतलाय. तर बघा मूळ स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मी आईची मूर्ती सुद्धा आहे बरं का. हे बघा मूळ स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मी आईची मूर्ती. कारण बघा आता तुम्ही विचार करा मूळ स्वरूप म्हणजे काय, जेव्हा साडी घातलेली असते ना ती वेगळी लक्ष्मी दिसते. म्हणजे मूळ स्वरूप म्हणजे ॲक्च्युली ओरिजिनल लक्ष्मी अशी आहे मूळ स्वरूपातली. हे बघा मूळ स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मी, जसं तुम्ही बघता ना साडीमध्ये लक्ष्मी माताचे वेगवेगळे फोटो असतात, तर मूळ स्वरूप ही आपली कोल्हापूरची लक्ष्मी आहे. आणि मी का देते, कारण ज्यांनी कुंचन सेवा केली, ज्यांना कुंचन सेवेचा चांगला रिझल्ट आला, अशा सर्वांनी बघा मूळ स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मीची सेवा घरामध्ये करा. आता विचार करता की कमळातली ठेवावी का मूळ स्वरूप, तर कमळातली लक्ष्मी माता वेगळी, मूळ स्वरूप कोल्हापूरची महालक्ष्मी माता वेगळी आहे. त्यामुळे बघा कमळातली असेल तरी चालते आणि मूळ स्वरूप जरी ठेवली घरात तरी चालते, कारण देव कधी कोणाचं वाईट करत नाही. त्याच्यात बघा दोन गुलाबाचे अत्तर घेतलेले आहेत त्यांनी, जवादू पावडर आहे. त्यासोबत बघा नाशिकला आईसाहेब चाललेत, सप्तशृंगी माता ज्यांचं कुलस्वामिनी आहे, ह्याच्यामध्ये छोटी साईज आहे आणि मोठी, दोन साईजमध्ये आपल्याकडं अवेलेबल आहे. त्यासोबत बघा एकूण ताईनी बघा ते तर मोती आहेत, एकूण ताईनी 5 मोत्याच्या डब्या घेतल्यात. एका डब्बीमध्ये जवळपास 10-10 मोती आहेत, 1 2 3 4. आणि हे जे मोती बघताय नॅचरल मोती आहेत बरं का, हे ओरिजिनल नाही आहेत, नॅचरल आहेत. तर एवढे मोती ताईंनी घेतलेले आहेत, एकूण 5 डब्या मोत्याच्या ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. त्यात बघू शकता हा अष्टगंध आहे जो मी आधी लावते बघा, गंध आणि त्याच्यावर कुंकू हळद लावते बघा. 2 पॅरेटचे स्टोन आहेत हे नवरात्र स्पेशल ऑर्डरचे. 1 तास 10 मिनिटं चालणारा, बरोबर 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, 50 वातींचा मोठा डब्बा आहे, 50 वातींचा. हे एकूण ताईंची आणि दादांच्या ऑर्डरमध्ये 2-2 आहेत बरं का. आणि हे बघा सगळं पूजा साहित्य अगदी पूजा विधी करून जातंय. हे सुद्धा पूजा साहित्य ज्यांची ऑर्डर आहे, लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती, वाजणारा शंख, शंखाची ऑर्डर जोरदार चालू आहेत बरं का. तर स्वामी मूर्ती आर्टमध्ये बघा नवरात्रीची ऑर्डर असेल, नवरात्री दिवशी ज्यांना हवं आहे त्यांची ऑर्डर फक्त उद्या सोमवारपर्यंत ऑनलाईन घेतल्या जातील. आणि ज्यांना जे जे हवं आहे त्यासाठी तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट करू शकता. शॉपला व्हिजिट केल्यावरती काय होतं, तुम्हाला बरेचसेच पूजा साहित्य आणि बरीचशीच व्हरायटी बघायला मिळते. तर असं हे पूजा साहित्य आहे, कुबेर भगवानांची मूर्ती. आणि हे कलश बघा, कलशामध्ये 3 साईज, हा सगळ्यात मोठा, हा सगळ्यात छोटा आणि ह्याच्यामध्ये मीडियम साईजचा सुद्धा तुम्हाला कलश आपल्याकडे मिळून जाईल. हे बघा असं पॅकिंगचा सुद्धा आमच्याकडे लोड आहे. हे बघा पूर्णपणे अखंड दिवे, एका ऑर्डरमध्ये 2-2 दिवे आहेत. तर अगरबत्ती गुलाबाची आहे, कमळाचा आहे बघा दिवा आहे, हे कमळाचा दिवा आहे. कुंचन सेवा बघा 2 सेट एका ताईंच्या ऑर्डरचे आहेत. कोणाची ऑर्डर नीलमताई? कमळाचा दिवा आहे. तर ही ऑर्डर जी आहे ती स्नेहा बानकर ताईंची ऑर्डर आहे, स्नेहा बानकर ताईंची ऑर्डर आहे नागपूरवरून. हे बघा त्यांचे 2 आहेत अखंड दिवे, अखंड दिव्याचा जोरदार ऑर्डर चालू आहे. गजांत लक्ष्मी ह्याच्यामध्ये पण आहे बरं का, हा अखंड दिवा आहे, गुलाबजल आहे, त्यासोबत तुपाचा छोटा डब्बा आहे, त्यासोबत बघा रोज अगरबत्ती आणि गंध पण आहे. आता ही ऑर्डर कोणाची आहे बघूया आपण. दीपा शिंदेताई, पुण्यावरून आहे, दीपा शिंदेताईंची ही ऑर्डर आहे. इथं पण बघा एक मोती शंख आहे, अगदी छोटासा, हे छोटा साईजचा तुपाचा दिवा, अखंड दिवा, ही ऑर्डर पण आहे बरं का, ताईंचीच आहे. गणेश पंडित, गणेश पंडित दादांची ऑर्डर आहे बरं का, बावधानवरून आहे. इकडं बघा सगळं अखंड दिव्याची डिस्पॅचिंग, कुंचन सेवा बघा, सगळ्यांच्या कुंचन सेवा ऑलमोस्ट आहेत. कवड्या, गोमतीचक्र, मोतीशंख, हे बघा इकडं पण आहे पंचरत्न, त्यासोबत बघा जवादू पावडर, त्याचबरोबर इकडे बघा ब्रेसलेट आहे. इकडे बघा हे अशा प्रकारे कुंकू वगैरे, हे बघा कुंचन, सगळे कुंचन सेटच्या ऑर्डर नवरात्र स्पेशल. उद्यानंतर उद्याच फक्त शेवटची लास्ट डेट आहे. हे बघा नीलमताईच्या हातामध्ये पण आहे. नीलमताई, कोणाची ऑर्डर आहे? मोतीशंख प्रत्येकाच्या ऑर्डरमध्ये आहे आणि शंखसुद्धा आहे. हा, शीतल भोर, शीतल भोरताईंची ऑर्डर आहे.
शीतल भोर.
तर तुम्हाला जर नवरात्र स्पेशल ऑर्डर करायची असेल लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि swamimurtiart.com वेबसाईटवरती अखंड दिवा आहे. कारण कसं आहे, मेसेजचा लोड जास्त आहे, रिप्लाय मिळाय वेळ लागेल, तर डायरेक्ट शॉपवरती या. आपलं शॉप चिंचवडपासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकात US 24 जिमच्या खाली सेकंड फ्लोअरला स्वामी मूर्ती आर्ट आहे. किंवा तुम्ही वेबसाईटवरती अखंड दिवा, तुपाचे दिवे, अगरबत्ती ऑर्डर करू शकता. कुंचन सेटसुद्धा आहे. swamimurtiart.com ही आपली वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट बुकिंग करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.